नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आजचे कांदा बाजार भाव. मित्रांनो, आजचेच म्हणजे दिनांक 29 ऑगस्ट 2024 चे कांदा बाजार भाव. आज मित्रांनो आपण लासलगाव, त्यासोबत चेन्नई आणि हल्दवाणी येथील कांदा बाजार भाव हे पाहणार आहोत. अदर मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत लासलगाव येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज लासलगावला सुमारे 275 गाड्यांची आवक ही दाखल झाली आणि आज लासलगावला कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3680 आणि सरासरी दर हा मित्रांनो 3500 रुपये एवढा आज लासलगावला निघाला आहे. मित्रांनो, आज सर्वच कांदा बाजार समितीमध्ये आपल्याला कांदा बाजार भावात थोडी थोडी घट ही झालेली दिसून येत आहे आणि लासलगावला पण मित्रांनो आज थोडीशी कांदा बाजार भावात घसरण ही झालेली आहे. त्यानंतर मित्रांनो आपण पाहणार आहोत चेन्नई येथील कांदा बाजार भाव. चेन्नईला आज मित्रांनो एकूण 60 गाड्यांची आवक ही दाखल झाली. याच्यामध्ये 40 गाड्या ह्या जुना माल आणि 20 गाड्या हा नवीन माल एवढी आवक मित्रांनो चेन्नईला दाखल झाली. चेन्नईला आज आवकेत वाढ झालेली आहे आणि चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा 4600 ते 4700, फुल बिग साईज कांदा हा 4400 ते 4600, मुक्कल कांदा हा 4200 ते 4400, मीडियम कांदा 4000 ते 4200, गोल्टा कांदा 3000 ते 3200 आणि गोल्टी कांदा 2800 ते 3000 रुपयापर्यंत आज चेन्नई येथे विकत आहे. आणि जो नवीन कांदा आहे आंध्र प्रदेशचा हा 2800 ते 3800 रुपयापर्यंत आज चेन्नईला विकत आहे. आज मित्रांनो चेन्नईला सुमारे 100 रुपयाची बाजारभावात घट ही झालेली आहे. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत हल्दवाणी उत्तराखंड येथील कांदा बाजारभाव. मित्रांनो, आज हल्दवानीला जो इंदूरचा सुपर कांदा आहे हा 4300, इंदूरचा ॲव्हरेज कांदा 4100, इंदूरचा मीडियम कांदा हा 3800, तसेच नाशिकचा सुपर कांदा हा 4400, नाशिकचा ॲव्हरेज कांदा हा 4200, नाशिकचा चोपडा कांदा हा 3400, पुणे नगरचा सुपर कांदा हा 4500, पुण्याचा ॲव्हरेज कांदा 4200, पुण्याचा मीडियम कांदा हा 4000 रुपये, शाजापूरचा सुपर कांदा हा 4200, शाजापूरचा ॲव्हरेज कांदा हा 3900, शाजापूरचा मीडियम कांदा हा मित्रांनो 3700, तसेच जोधपूरचा सुपर कांदा 4200, जोधपूरचा ॲव्हरेज कांदा 3900 आणि जोधपूरचा मीडियम कांदा हा 3700 रुपयापर्यंत आज हल्दवानी येथे विकत आहे. आज मित्रांनो हल्दवानी येथे आपल्याला बाजारभावात मोठी घट झालेली दिसून येत आहे. बाजारभावात आज हल्दवानीला सुमारे 300 ते 400 रुपयापर्यंत आपल्याला कांदा बाजारभाव हे डाऊन झालेले दिसत आहेत. तर मित्रांनो, कसा वाटला हा व्हिडिओ हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.